Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते, ज्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते असे मानले जाते. या दिवशी महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची विधिपूर्वक पूजा केली जाते. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी प्रामुख्याने लाह्या, फुटाणे आणि पुरणपोळी अर्पण करण्याची पद्धत आहे. यंदा 4 मार्गशीर्ष गुरुवार हे येत आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार हा 4 डिसेंबरला, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा 11 डिसेंबरला आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा 18 डिसेंबरला असणार आहे. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या पवित्र महिन्यामध्ये नर्मदा, शिप्रा, गंगा या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कुत्रा, कावळा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानलं जातं. या संपूर्ण महिन्यामध्ये दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा. श्रीकृष्णाची यथाशक्तीने पूजा करावी. कानाला तुळशीची पत्र अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकार करावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते. ती जो भक्त खऱ्या श्रद्धेने तिची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर सोडून ती कुठेही जात नाही. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत सूर्यदेवांची पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. तसेच तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. तसेच जर तुम्ही घट बसवणार असतील तर सकाळीच तुम्हाला घटाची स्थापनाही करायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवणार असतील त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ करून घ्यायची. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा पसरवायचा, तांदळावर तांब्याचा कळश मांडायचा, कळशाला हळद कुंकू लावायचं, कळशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी टाकायचं आहे. कळशाला विड्याची पानं किंवा आंब्याची डहाळ, पंचपत्री कळशावर ठेवा. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवा. पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कळशाची स्थापना करावी. त्यावर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवा. विडा, खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवा. त्यानंतर लक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीचे व्रतकथेचं आपल्याला पठण हे करायचं आहे. नैवेद्य दाखवायचं आणि आरतीही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन होण्याकरता, आपल्या घरावर माता लक्ष्मी प्रसन्न होण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा. जास्तीत जास्त तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल किंवा थोडंसं गोमूत्र टाका किंवा तुम्ही अगदी गुलाबजल टाकलं तरीही चालणार आहे. तसेच त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये चांगली गोष्ट, वाईट गोष्ट, लक्ष्मी, अलक्ष्मी ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच प्रवेश करत असते. जेव्हा असं हे जल आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये शिंपडतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा प्रवेश हा होत नाही.
त्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी आपण आवर्जून उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करत असतो. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तसेच स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि असं हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तसेच आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. तसेच उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला आवर्जून त्याच कुंकवाने लक्ष्मीची पावलंही काढायची आहेत. आता या कुंकवाने आपल्याला आपल्या एक मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत. त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. आता आपण जे उंबरठ्यावर स्वास्तिक काढले तसेच मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक काढले त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला 3 गुलाबाची फुलं टाकायची आहेत. आता एक प्लेट घ्या, प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हा कळश ठेवायचा आहे. आता बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराची जी आपली उजवी साईड आहे त्या साईडला आपल्याला हा कळश जो आहे तो ठेवायचा आहे. तसेच आपल्याला एका वाटीमध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळसुद्धा ठेवायचं. हरभऱ्याची जी डाळ आहे त्याला साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं आणि अशी ही डाळ आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. तसेच तिथे आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा. तुम्ही मातीची पंती घ्या, त्यामध्ये 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. आता हा दिवा जो आहे डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता हा जो दिवा आहे, कळश आहे, तसेच हरभऱ्याची जी डाळ आहे ती आपल्याला संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे त्यामधल्या वाती ज्या आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. तसेच जो तांब्याचा कळशमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरलेलं होतं त्या पाण्याला आपल्याला एक तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला अर्पण करून घ्यायचं आहे. त्या दिव्या कळशाखाली जे तांदूळ होते ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच जी हरभऱ्याची डाळ आणि गूळ आहे ते आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होतच होतं, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. कारण मार्गशीर्षच्या गुरुवारी माता लक्ष्मी ही सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते आणि जेव्हा अशी ही सेवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर करत असतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा आवर्जून तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.